नमस्कार, आज आपण आलेलो आहोत फुरसुंगी येथे हॉटेल गंगोत्रीच्या अगदी जवळ असलेलं mahalaxmi saree depo या शॉपला व्हिजिट करण्यासाठी. या शॉपचे आधीचे व्हिडिओ आपण पोस्ट केलेलेच आहेत, साड्यांचे, पैठण्यांचे. आज मी घेऊन आलेली आहे रेडीमेड ब्लाऊजचा व्हिडिओ. मैत्रिणींनो, ब्लाऊज पीस आजकाल खूपच महाग होत चाललेले आहेत, त्यानंतर त्याची शिलाईसुद्धा महाग होत चाललेली आहे. अशा वेळेस आपल्याला हे रेडिमेड ब्लाऊज जे आहेत ते अगदी परवडणारे असे आहेत आणि अगदी रिझनेबल आणि होलसेल रेटमध्ये आपल्याला या शॉपमध्ये हे ब्लाऊज जे आहेत ते मिळणार आहेत आणि अगदी आपल्याला घाईच्या वेळेत सुद्धा हे ब्लाऊज खूप उपयुक्त पडणार आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलमध्ये आपण नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते आपण नेहमीच घेऊन येत असतो. आपण साड्यांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण त्या साड्यांना आपल्याला जर ब्लाऊज हवे असतील, रेडिमेड ब्लाऊज, कारण आजकाल शिलाई जी आहे ती भरपूर जास्त झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला रेडिमेड ब्लाऊज अगदी होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर आपण कुठं आलो आहोत तर फुरसुंगीला mahalaxmi saree depo या शॉपला व्हिजिट करायला आलेलो आहोत. आणि कुठं आहे तर फुरसुंगीला अगदी गंगोत्री हॉटेलच्या अगदी बाजूला हे शॉप आहे. डिटेल ॲड्रेस मी स्क्रीनवरती दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. आपण आता व्हरायटी काय काय ब्लाऊजची आहे ती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सुंदर सुंदर असे ब्लाऊज पाहणार आहोत. मस्त रेडिमेड ब्लाऊज आहेत आणि याच्यामध्ये व्हरायटी पण भरपूर आहे. अगदी 55 रुपयापासून हे ब्लाऊज पीस आहेत. आपल्यासोबत ही दीदी आहे. हॅलो दीदी, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे तुझं. आपण जे ब्लाऊज पाहणार आहोत अगदी 55 रुपयापासून पाहणार आहोत, तर मला ती व्हरायटी काय काय आहे सगळी दाखवते प्लीज.
हे बघा,
हे कशामध्ये आहे, म्हणजे कसे आहे ते?
हे वेल्वेट मध्ये आणि स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे.
ओके, स्ट्रेचेबल आहे, म्हणजे कुठल्याही साईजला हे बसतात का?
हो हो, कोणाला पण बसत आहे. हे मल्टी कलर मध्ये आहे आणि 55 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
वा मस्त. त्याच्यामध्ये डिझाईन पण आहेत का वेगळे वेगळे?
हो, ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन आहे.
स्लीव्हजला इथे डिझाईन आहेत पहा, भरपूर वेगळी वेगळी. आणि हे स्ट्रेचेबल आहे पूर्ण, कुठल्याही साईजला खूप एकदम कम्फर्टेबल असे बसणार आहेत.
हे बघा,
हे पहा, याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहेत, कलर्स मिळणार आहेत. यांची काय रेंज आहे स्टार्ट?
त्यांची स्टार्टिंग रेंज 300, 250.
ओके, म्हणजे आपले जे सुरुवात जी आहे ती अगदी 55 रुपयापासून स्टार्ट होणार आहे.
हो,
तुम्ही या शॉपमध्ये येताल तर अगदी 55 रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज जे आहेत ते मिळणार आहेत.
हे बघ,
आजकाल शिलाई भरपूर वाढलेली आहे ब्लाऊजची आणि तुम्हाला 55 रुपयात ब्लाऊज जर मिळत असेल, ब्लाऊज पीसच्या किमतीमध्ये ब्लाऊज मिळत असेल जर, तर खरंच खूप छान असा ऑप्शन आहे. या शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट करा.
की आपण जे पहिले 55 रुपयाचे जे ब्लाऊज पाहिले, तर त्याचे म्हणजे कसे स्ट्रेचेबल साधारण किती साईज पर्यंत बसतील ते?
हे बघा, हे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे. हे आपल्याला एल साईज पासून XXL तक भेटतील आणि फक्त ₹55 स्टार्टिंग रेंज. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटीज भेटणार.
ओके.
त्याचा डिझायनर पण भेटणार आणि प्लेन मध्ये पण भेटणार. हे बघा, तुम्ही बघू शकता.
वाव.
हे बघा, आणि फुल स्ट्रेचेबल आहे. हे कोणाला पण बसतील साईज. ह्याच्यामध्ये भरपूर कलर भेटतील.
आपल्याला याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन भेटतील वेगळ्या वेगळ्या.
हो, ह्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला कलर्स भेटतील, डिझाईन भेटणार. ह्याचा बॅक साईडला पण डिझाईन आहे आणि स्लीव वर पण डिझाईन्स भेटतील.
ओके.
हे बघा.
खूपच छान असा ऑप्शन आहे.
हे बघा, हे कलरफुल आहे, मल्टी कलर मध्ये पण आहे. हे बघा, आणि ह्याच्या बॅक साईडला पण डिझाईन आहे.
वा, हे पहा, बॅक साईडला सुद्धा डिझाईन आहे आणि स्ट्रेचेबल आहे, म्हणजे कुठल्याही साईजला हा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट असा बसणार आहे. आणि असं सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला महालक्ष्मीमध्येच मिळणार आहे आणि एकदम होलसेल रेटमध्ये.
ह्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटीज आहे.
नेक्स्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत ब्लाऊजचं.
हे बघा, हे नवीन डिझाईन मध्ये.
इसको स्लीव्स भी है क्या?
हाँ, इसके अंदर से स्लीव्स है. स्टार्टिंग रेंज इसकी 250 से स्टार्ट है. इसमें आपको भरपूर वैरायटी देखने को मिलेगी. ये ब्राइडल में भी है, इसके बैक साइड पे भी है.
वाव,
ये देखिए, फुल स्लीव्स में भी है.
3/4 स्लीव्स है इसका. वाव, ये रेडी टू स्टिच है क्या? ये मतलब फिटिंग कर सकते हैं हम इसे.
जी, फिटिंग कर सकते.
असा ब्लाऊज पण तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या मेजरमेंटवर तुम्हाला फिटिंग करता येणार आहे याची.
हे बघा, बघू शकता.
वा, मल्टी कलर मध्ये खूप छान आहे.
मल्टी कलर मध्ये पण आहे.
कुठल्याही साडीवरती तुम्हाला तो यूज होणार आहे.
कोण त्याच्यामध्ये वेल्वेट मध्ये पण भेटणार तुम्हाला.
ये वेल्वेट में है.
जी, ये वेल्वेट में है. ये देखिए.
नाइस. सब में कलर्स मिल जाएंगे ना?
ये सब में कलर्स आपको मिल जाएंगे.
याचं वर्क पण पहा, खूप सुंदर असं वर्क आहे आणि कपडा जो आहे, कपडा खरंच खूप छान आहे.
पूरा स्टोन वर्क है.
सिल्क मध्ये आहे पहा, खूप छान शाईन होत आहे.
हे बघा,
आपके पास ब्लाउज 55 से स्टार्ट है, लेकिन कितने तक है रेंज क्या?
ये 55 से स्टार्ट है और इसका लास्ट है 550.
550 तक.
हेवी में रेंज 550 तक.
हा खूप सुंदर असं डिझाईन आहे. प्रत्येक ब्लाऊजचं वर्क जे आहे ते खूप छान असे फिनिशिंग आहे. हा पहा ब्लाऊज खूप छान असं डिझाईन केलेलं आहे पूर्ण ब्लाऊज वरती आणि स्लीव्ज ज्या आहेत त्या स्लीव्जला डिझाईन पहा, पूर्ण वर्क आहे आणि कपडा सुद्धा एकदम सुपेरियर.
तर बॅक साईडला पण डिझाईन येणार.
आणि बॅक पहा, बॅकला नॉट पण दिलेली आहे आणि छान असं नेकला डिझाईन आहे आणि प्रत्येक ब्लाऊजला डिझाईन म्हणताल तुम्ही तर खरंच खूप छान असं डिझाईन, एकदम फिनिशिंग आहे. आणि हा ब्लाऊज पहा, याला व्ही शेप मध्ये दिले आहे. नॉर्मली व्ही शेप मध्ये आपल्याला नेक मिळत नाही, खूप डीप मध्ये यू मध्ये वगैरे मिळतात, तर हा व्ही शेप मध्ये तुम्हाला दिलेला आहे पहा. सुंदर ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर mahalaxmi saree depo या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. भरपूर साऱ्या डिझाईन्स, भरपूर सारे कलर्स आणि व्हरायटी पण भरपूर अशी मिळणार आहे आणि अगदी स्टार्टिंग प्राइस जी आहे ती ₹55 स्टार्ट होणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, भरपूर ब्लाऊजचं कलेक्शन जे आहे आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहे. नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि भरपूर सारी व्हरायटी जी आहे ती तुम्हाला इथे मिळणार आहे. मला नक्की कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.